त्याच्यामध्ये सोलापुरी बे येड्या, या की मग बघताय काय?
लय भारी, कल्टी, चलबे, अरे बाबो, हायकी न्हायकी अशा अस्सल सोलापुरी शब्दांचा वापर करत सोलापूरचा कलावंत Amir Tadwalkar हा व्यावसायिक रंगभूमीवर अनिकेत पाटील दिग्दर्शित विजय पाटकर यांची मुख्य भूमिका असलेले 10 बाय 10 हे नाटक साकारत आहे. यामध्ये आमिर यांनी लामण चोंबे ही विनोदी भूमिका साकारली असून संपूर्णपणे सोलापुरी लहेजा असलेल्या व्यक्तिरेखेचा त्यांनी आविष्कार केला आहे. Swaroop creation and media private limited निर्मित व अष्टविनायक प्रकाशित 10 बाय 10 या व्यावसायिक नाटकात 18 वर्षानंतर पुन्हा एकदा विजय पाटकर, अभिनेत्री सुप्रिया पाठारे, टाइमपास चित्रपटातील अभिनेता प्रथमेश परब, विदिशा म्हसकर, गौरव मालणकर हे देखील भूमिका साकारत आहेत. तुफान विनोदी शैलीचे असणारे हे नाटक मूळचे सोलापूरचे असणारे लेखक संजय जमखंडी यांनी व मुंबईचे वैभव सानप यांनी लिहिले आहे. यापूर्वीही प्रसाद कांबळी निर्मित व केदार शिंदे दिग्दर्शित गेला उडत या नाटकात तडवळकर यांनी सोलापुरी कानडी भाषेत स्पर्श असलेल्या रांगड्या प्रकाश कट्टीमणी या खलनायकाची भूमिका केली होती. यात खलनायक असणाऱ्या कट्टीमणी यांचा प्रचंड विनोदाचा प्रवास होता. त्यामुळं पुन्हा एकदा 10 बाय 10च्या निमित्तानं रंगभूमीवर सोलापुरी मराठीचा आनंद Maharashtra आणि Maharashtra बाहेरचे प्रेक्षक अनुभवणार आहेत. या निमित्तानं Maharashtra त आणि देशभरात खरखरीत खुसखुशीत सोलापुरी भाषेचा झेंडा पुन्हा एकदा फडकला जाणार आहे. तर या व्यतिरिक्त सोलापूरच्या Amir Tadwalkar यांचा कार्टूनिस्ट डोनाल्ड डक याचा आवाज सध्या भारतातील हिंदी डबिंगच्या क्षेत्रात द्वितीय क्रमांकावर आहे. सैराट सारखा चित्रपट हा केवळ भाषेमुळे गाजला, त्यात सोलापूरच्या भाषेचे वैशिष्ट्य आलेच. जिथे सोलापुरी भाषा बोलली जाते तिथे या भाषेकडे कुतूहलानं पाहिले जाते. त्यामुळं मलाही असाच अनुभव येतो. माझ्या सोलापुरी भाषेचा लहेजा पाहून अनेकांना कौतुक वाटते आणि त्याचा वापर व्यावसायिक रंगभूमीवर मला उत्तम प्रकारे करता येतो, याचा मला जास्त आनंद वाटतो आहे आणि रसिकांनाही भाषा खूप आवडते, असं नाट्य अभिनेते Amir Tadwalkar यांनी सांगितलं.
सध्या माझं एक नवीन नाटक येत आहे, 10 बाय 10. अनिकेत पाटील ह्या नाटकाचे दिग्दर्शक आहेत. त्यांच्याशी चर्चा करताना असं लक्षात आलं की 10 बाय 10ची चौकट मोडून माणूस मोठा कसा होऊ शकतो ह्यावरती हे नाटक आहे. मग ह्याच्यामध्ये विजय पाटकर सर, सुप्रियाताई पाठारे, प्रथमेश परब, गौरव मालणकर, विदिशा मस्कर, संकेत बारे असे दिग्गज कलावंत, तुफान कॉमेडी गाजवणारे कलावंत ह्या नाटकात आहेत. आणि म्हणूनच 10 बाय 10ची चौकट मोडणारा हा मालवणी माणूस आहे विजय पाटकर, तर त्याला टशन देण्यासाठी म्हणून खास
solapuri language मध्ये मी माझं कॅरेक्टर करतोय.
लक्षात ठेवा, आपली सोलापूरची भाषा इतकी गोड आहे की त्याला तोड नाही. त्याचबरोबर सध्या रवी जाधव सर दिग्दर्शक यांचा एक नवीन चित्रपट येतोय, रंपाट. त्याच्यामध्ये अभिनय बेर्डे आणि प्रियाताई बेर्डे यांनी मायलेकांनी काम केलेलं आहे. त्या चित्रपटासाठी मी लँग्वेज एक्सपर्ट म्हणून मला रवी जाधव सरांनी अपॉइंट केलं. भाषा कुठली होती? अर्थात आपल्या सोलापूरची. या दोन्ही गोष्टी 17 मेला चित्रपट रिलीज होतोय, 6 तारखेला म्हणजे गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर माझं नवीन नाटक ओपन होत आहे. तर मंडळी लक्षात ठेवा, माझं नवीन नाटक 10 बाय 10 पाहायला जरूर या.
त्याच्यामध्ये SOlapuri बे येड्या, या की मग बघताय काय?